डोळे से डोळे मिला कर बघा मित्रांनो. थांबा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तेवाली विहीर वे. थांबा, मी तुम्हाला दाखवतो त्या विहिरीचा मॅजिक. तर बघा, दाखवतो मी तुम्हाला मॅजिक, बरोबर बघा.
तर आजच्या व्लॉगमध्ये आपण जात आहोत आमचे सर्व शेत बघायला. आपल्याला बघायचे आहे की आपल्या शेताची काय हालचाल आहे. आपण खूप दिवस झाले आपण आपल्या शेतावर गेलेले नाही आहोत. तर बने राहा व्हिडिओमध्ये. आपण पोचलेलो आहोत आपल्या पहिल्या शेतामध्ये, पण समोरून रोड थोडासा खराब आहे. आपण आपल्या पहिल्या शेतामध्ये पोचलेलो आहोत. त्या साईडला आमचा 2 एकर आहे, तर तो 2 एकरचा शेत आपल्याला बघायचा आहे. व्लॉगमध्ये आपण आलेलो होतो तर आपले जे पिजन पी होते, तुरीचे झाड होते, ते खूप छोटे होते. आता खूप मोठे झालेले आहेत मित्रांनो. आपल्याला बरोबर जाता येत नाही, आपल्याला तर रोड पण नाही दिसत आहे. तर हा वाला आपला धान होय मित्रांनो, तो वाला पण आपला धान होय मित्रांनो, आणि हा वाला पण आपला धान होय मित्रांनो, आणि तो पण आपला धान होय मित्रांनो. आपला पूर्ण धानच धान आहे मित्रांनो, तो सर्व आपला धान होय मित्रांनो. तर आपला हा 2 एकरवाला शेत बघून झालेला आहे. आता आपला एक दुसरा प्लॉट आहे, मोठावाला 7 एकरवाला प्लॉट. तर आपल्याला त्याला बघायला जायचं आहे. तर तो आमच्या गावून बहुत लई लांब आहे. सरासरी समजा की तुम्ही हा 8 किलोमीटर आपल्याला जावं लागेल. आता आपण आपल्या दुसऱ्या शेतावर पोहोचलेलो आहोत. त्या साईडला आपला शेत आहे. मला एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, गोष्ट बहुत अंदरची गोष्ट आहे ती. तुम्ही आपले वा आमचे वा म्हणून मी तुम्हाला सांगत आहो. आपला जो 7 एकराचा प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये एक विहीर आहे मित्रांनो, विहीर. ते विहीर बहुत मॅजिकल विहीर आहे मित्रांनो, मॅजिकल. तर त्या मॅजिकल विहिरीचा जादू मी तुम्हाला दाखवतो. तर आपली विहीर समोर आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो. आपण आपल्या त्या मॅजिकल विहिरीजवळ पोहोचलेलो आहोत, म्हणून डोळे से डोळे मिलाकर बघा मित्रांनो. थांबा मी तुम्हाला दाखवतो. ते बघा, ते वाली विहीर वे. थांबा मी तुम्हाला दाखवतो त्या विहिरीचा मॅजिक. तर बघा, दाखवतो मी तुम्हाला मॅजिक, बराबर बघा. तर ऐका बराबर, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक पण करा, लाईक पण करा, लाईक पण करा. बघितल्या बघितल्या 3दा आवाज येतो मित्रांनो, 3दा. म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पटकन करा मित्रांनो, पटकन करा. तर आपला शेत बघून झालेला आहे तो आला. आता आपल्याला बघायचा आहे दुसरावाला शेत. तर आपण जाऊ दुसऱ्यावाल्या शेतामध्ये.
तर आपल्याला जायचं आहे त्या त्या साईडच्या शेतामध्ये आणि आपला दादा जात आहे त्या साईडच्या शेतामध्ये. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपला त्या साईडचा जो शेत आहे तो एक सडकीच्या साईडला आहे, म्हणून आपण त्या शेताला सडकीचा शेत म्हणतो. आणि त्याच्या समोरच शेजारला एक शेत आहे, त्याला आम्ही सौराचा शेत म्हणतो. तर आमचे गावाकडे चारही बाजूला शेत आहेत, तर त्यांचे अलग अलग नाव आहेत. तर आपण आता आदल्या जे शेतामध्ये गेलो होतो, 7 एकराचा जो प्लॉट होता, तर त्या प्लॉटचं नाव म्हणजे दूरचा शेत, कारण की तो आमच्या घरापासून 8 किलोमीटर लांब आहे, म्हणून आम्ही त्या शेताला दूरचा शेत म्हणतो. आणखी खूप सारे शेत आहेत जे की मी तुम्हाला सांगतो, समोरच सांगेन. तर हा वाला वे आपला शेत आणि त्या साईडला पण आपला शेत आहे. तर पण त्या साईडला म्हणजे त्या शेतावर जायला मला खूप त्रास येतो मित्रांनो, कारण तो रस्त्यापासून खूप लांब आहे आणि भीती असतो भीती, <laughs> पण डर के आगे जीत है. एक प्रॉब्लेम झालेली आहे, जो आपला तोवाला शेत आहे त्या शेताची जी पार आहे ते फुटलेली आहे. तर त्या शेतातला पाणी त्या शेतामध्ये जात आहे आणि हा शेत आपला नाही आहे, तो दुसऱ्याचा शेत आहे, म्हणून आपल्याला ते पार बांधावी लागेल. आपली पार झालेली आहे बांधून आणि आपले पाय पण भरलेले आहेत, म्हणून आपण हातामध्ये पकडलो आहोत चप्पल आपली. तर मला आत्ताच मम्मीचा फोन आलेला होता. तर मम्मी म्हणत होती की पाऊस जमलेला आहे, तुम्ही बघू शकता की ढगं काळे काळे झालेले आहेत. तर मम्मी म्हणत होती की लवकरात लवकर तुम्ही दोघे पण भाऊ घरी येऊन जा, तर आपल्याला घरी जावं लागेल पटकन. आलेला आहोत त्या साईडवरून आणि आपला दादा आहे त्या साईडला, मी तुम्हाला दाखवतो झूम करून, तो बघा. तर आपला दादा येत आहे आपल्याजवळ. आता जात आहोत आपण घरी. तर आजच्या व्लॉगमध्ये बस तेवढंच मित्रांनो. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. तर भेटूया आपण अशाच एक वेगळ्या आणि अतरंगी व्लॉगमध्ये. तर बाय बाय.